सोलापूर लोकसभा निवडणुकीत शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेसच्या parniti shinde यांना मताधिक्य मिळाले. या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप नेत्यांनी आपल्या मतदारांचे ध्रुवीकरण केल्याचे दिसून आले. एमआयएमचे नेते या निवडणुकीतून अलिप्त राहिल्याचे सांगत होते. काही जणांवर भाजपला सामील झाल्याचे आरोपही झाले. मध्यमधून parniti shinde निवडून गेल्यानंतर आता मध्यची जागा खाली झाली आहे. काँग्रेसला मिळालेले मताधिक्य पाहून एमआयएमचे नेते कामाला लागले आहेत. आता मार्ग मोकळा झाला, तयारी करा. पक्षाचा लवकरच एक मेळावा घेण्याची तयारी सुरू आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेले मतदान, मुस्लिम समाजाचे प्रलंबित प्रश्न आणि महाविकास आघाडीची आश्वासने या विषयावर या मेळाव्यात मंथन होणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षाने मेळावा घेण्याचे जाहीर केले होते, प्रत्यक्षात झालाच नाही. त्यामुळे पदाधिकाऱ्यांचे मत खरे ठरणार का याची कुजबूज आहे. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.